सोलापूर शहरातील फौजदार चावडी जोडभावीपेठ पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार बुद्धघोष कीर्तिपाल जाधव, वय 20, राहणार मुकुंदनगर, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर जमाव जमवणे, दुखापत करणे, दगडफेक करणे, खंडणी मागणे, जबरी चोरी करणे, मोटरसायकल चोरी करणे, घातक शस्त्रानिशी धमकावणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. बुद्धघोष कीर्तिपाल जाधव याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्याविरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. दरम्यान बुद्धघोष कीर्तिपाल जाधव यास त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2023मध्ये क 110 CrPC प्रमाणे कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी वरीलप्रमाणे गुन्हेगारी कृत्ये चालू ठेवली. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांनी दिनांक 11 मार्च 2024 रोजी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियम 1981चे कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास स्थानबद्ध आदेश बजावणी करून त्यास येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे सुनील दोडगे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.